प्रदीपजी जयस्वाल साहेब, संजयजी शिरसाट साहेब, हर्षदाताई शिरसाट, नंदकुमार घोडेवार साहेब, संदीपानजी भुमरे साहेब, राजेंद्रजी जंजाळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आज सुहास भाऊ दशरथे भाऊ यांचा शिवसेना शिंदे गटमध्ये जाहीर प्रवेश पार पडला. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता सुहास दशरथे यांनी आज शिवसेनेत अधिकृतपणे प्रवेश केला. शिवसेनेच्या विचारधारेवर ठाम विश्वास व्यक्त करत आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी तसेच शिवसेनेशी अखंड निष्ठा राखून कार्य करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. सुहासभाऊ दशरथे यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेचे संघटनात्मक बळ अधिक भक्कम झाले असून पक्षाची ताकद निश्चितच वाढणार आहे. त्यांच्या राजकीय अनुभवाचा व कार्यशैलीचा पक्षाला निश्चितच फायदा होईल, असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
केला. तसेच आपल्या सोबत आहेत संजयजी शिरसाट साहेब, यांच्याकडून जाणून घेवा. काय सांगा साहेब, आता निवडणुकीकडे जवळ येत आहे, तसेच आपल्या शिवसेनेत जास्त प्रवेश होत आहे, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
सुहास दशरथे हा आमचा जुना पदाधिकारी, जबाबदारीचे पद त्यांनी भूषवलेले आहे, परंतु काही काळ तो मनसेमध्ये गेला होता, भाजपमध्ये सुद्धा पाहिलं, परंतु शिवसेना ही शिवसेना, शिवसेना प्रमुखांचे विचार आणि आता आमचे चालू असलेली वाटचाल यामुळे त्यांना आमच्याबरोबर काम करण्याचं त्यांनी सांगितलं की मला तुमच्यावर काम करायचं आहे. कोणतीही अपेक्षा न ठेवता त्यांनी आज शिवसेना प्रवेश केलेला आहे. निश्चित आम्ही त्यांचं स्वागत करू.
HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता नगरपंचायतच्या ज्या गाव घातलेल्या निवडणुका आहे त्यासाठी आपले ऋषिकेश भैया जयस्वाल हे इच्छुक आहेत. तसेच आज आपण त्यांच्यासोबत मुलाखत साधणार आहोत. भैया, आपण जर प्रभाग क्रमांक 15 मधून इच्छुक आहात, आपण येणाऱ्या काळात नगरपंचायतीसाठी काय विकास करू शकता?
महानगरपालिका 2025-26 मध्ये जे इलेक्शन होणार आहे त्यामध्ये मी प्रभाग नंबर 15मध्ये इच्छुक आहे आणि मी जेव्हा जनतेपुढे जाईल तेव्हा मी विकासाचे नवीन, आता माझ्याकडे जे प्रभाग आहे ते पूर्ण जुनं शहर आहे, तर जुन्या शहरमध्ये काय काय योग्य करता येईल त्यासाठी जे काय करता येईल ते माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी ते करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
व तरुण युवा वर्ग आहे व ही निवडणूक आपण आता पहिल्यांदाच उतरतात आहे, तर तरुण रोजगारासाठी आपण काय करू शकता?
आता आपल्या शहरात तुम्ही बघितलं असेल 90,000 कोटीची गुंतवणूक येत आहे. DMIC असेल, MIDC असेल किंवा अजून कुठलेही आपले मोठे मोठे कंपनीज जे येत आहे, तर त्याच्यामध्ये 100% स्थानिक लोकांना प्रायोरिटी दे हे आमची इच्छा आहे आणि मागणी आहे. आणि त्यामुळे आपल्या शहराचे जे युवा आहे, जे बाहेर गावात जे चालले, जसं पुण्याला चाललं, कोणी मुंबईला चाललं, हैदराबादला, बँगलोरला जे लोक चालले, त्या लोकांना इकडेच संधी देता येईल आणि त्या लोकांना आपल्या आपल्या शहरात राहता पण येईल.
म्हणजे आपल्या मराठी माणसांना तुम्ही प्राधान्य देणार?
100% देणार आहे. स्थानिक लोकांना पूर्ण आपण प्रायोरिटी देणार आहे आणि त्याची मागणी पण करणार आहे.
जे बाळासाहेबाचे विचार असतील, आनंद दिघे साहेबाचे विचार असतील, त्याच विचाराने आपण चालणार.
100%, त्यांचे दुमतच नाही. त्यांच्याशिवाय आणि त्यांचे विचार आहे त्याला सोडायचा विषयच नाही येत नाही.
तसेच आपण मतदारसंघात कधी चर्चा केलेली आहे का?
100%. मी 15 वर्षापासून फिरतोय. मी आज इलेक्शन आहे म्हणून तिकडे चाललोय का असा विषय नाही आहे. मी मागच्या 15 वर्षापासून तिथं फिरतो, बोलतो, राहतो. त्या मुलांची इच्छा, अपेक्षा, लोकांची आशा, अपेक्षा काय आहे, समस्या काय आहे, ते 100% मी समजून घेतो आणि ते नगरसेवक नसताना देखील मी ते कामं करून देतो. असं काय हे नाही आहे.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार. मी HINDAVI NEWS, Chhatrapati Sambhajinagar, अक्षय ढोले.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा.